नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. युरोपमध्ये पुन्हा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला. आपल्याकडेही दिवाळीमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. नवी मुंबई महापालिकेने सतर्क राहावे. महापालिका रुग्णालयासमोर पोलीस चौकी उभारावी, भाजप नेते व आमदार गणेश नाईक यांची मागणी. नवी मुंबई महापालिका क्षेत्रात शासनाने टाळेबंदी शिथिल केल्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात घराच्या बाहेर पडू लागले आहेत. गणेशोत्सव नंतर कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसला असला तरी गर्दीच्या ठिकाणी मास्क न लावणे तसेच सुरक्षित अंतर न ठेवणे असे दिसून येत आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू शकतो, यासाठी नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने सतर्क राहावे व गर्दीच्या ठिकाणी नागरिकांनी मास्क लावावे तसेच सुरक्षित अंतर ठेवावे, यासाठी उपाययोजना राबवावी असे भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार गणेश नाईक यांनी महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेऊन सांगितले. वाशी पालिका रुग्णालयात गेल्या आठवड्यात रुग्णांच्या नातेवाईकाकडून जो प्रकार घडला असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी नवी मुंबई महापालिकेच्या सर्व रुग्णालयांच्या समोर पोलीस चौकी उभारण्याची मागणी केली. नवी मुंबई पालिका क्षेत्रातील विविध नागरिक समस्या संदर्भात चर्चा करून निवेदन दिले. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, माजी महापौर जयवंत सुतार, माजी नगरसेवक नवी मुंबई भाजपा अध्यक्ष रामचंद्र घरत आदी उपस्थित होते. आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर आमदार गणेश नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
पहिली चर्चा झाली तो युरोपमध्ये पुन्हा करोनाचा प्रभाव वाढला आहे. मधल्या कालामध्ये गणपतीच्या वेळेला आपण थोडीशी शिथिलता दिली आणि परिणामी गणपतीनंतर कोरोनाचे रुग्ण वाढले. आता पुन्हा दिवाळी आलेली आहे, बाजारपेठांमध्ये, मॉलमध्ये आणि एकूण APMC म्हणा, महापालिकेचे वॉर्ड म्हणा, या ठिकाणी लोकांची ये-जा आता वाढलेली आहे. आणि त्या ठिकाणी जर का येणाऱ्या प्रत्येक घटकाचं टेम्परेचर तपासलं नाही, त्यांनी मास्क घातलेत की नाही ह्याचं जर भान ठेवलं नाही, सोशल डिस्टन्स ठेवलं नाही, तर पुन्हा गणपतीनंतर जी परिस्थिती उद्भवली होती ती उद्भवण्याची शक्यता आहे. म्हणून त्या ठिकाणी सतर्क राहण्याच्या अनुषंगानं सर्व यंत्रणा म्हणजे प्रशासक यंत्रणा, पोलीस यंत्रणा, लोकप्रतिनिधी, प्रसिद्ध माध्यमे यांच्यामार्फत अलर्ट म्हणजे कायम सावधगिरी बाळगावी अशा स्वरूपाचे एकूण जागृती करावी अशा प्रकारचा पहिला मुद्दा मांडलेला आहे. एकूण प्रकार घडला, ज्या कुठल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी जी कृती केली ती कृती चुकीची आहे. एखाद्याच्या घरचा घटक मृत पावल्यानंतर यातना होणं, दुःख होणं, कासावीस होणं या गोष्टी समजू शकतो, परंतु तोडफोड करून, मारहाण करून त्याच्यातून मार्ग निघणार नाही. किंबहुना ती यंत्रणा तोडून अन्य जे रुग्ण आहेत त्यांच्याकरता सुधारण्याकरता, त्यांचे उपचार होण्याकरता अडथळा निर्माण करण्यासारखं, म्हणजे आपल्या घरचा घटक तो प्रिय, दुसऱ्यांच्या कडचे घटक अप्रिय असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून तो अविचार आहे. त्यांच्या घरचा रुग्ण गेल्याचं दुःख त्यांना तितका तितका आपल्याला पण आहे. ज्या डॉक्टरच्या एकूण हलगर्जीपणामुळं किंवा ज्या घटकांच्या हलगर्जीपणामुळे त्याचा मृत्यू झाला असेल त्याची चौकशीची मागणी करायला पाहिजे आणि त्याच्या निष्पन्न झाला तर डॉक्टर असो, नर्स असो, वॉर्डबॉय असो, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. या कृतीशी मी सहमत आहे, परंतु आपला नातेवाईक मृत झाल्यानंतर अशा प्रकारची त्या ठिकाणी तोडफोड, एकूण यंत्रणा, इलेक्ट्रॉनिक यंत्रणा सगळी निकामी करणं हे माणुसकीला धरून सुद्धा नाही, कायद्याला धरून सुद्धा. आणि म्हणून याच्यापुढे महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक प्रवेशद्वारावर पोलिसांचा पहारा ठेवावा. किंबहुना महापालिकेला मी मागच्या वेळेला सांगितले, महापालिकेत स्वतःचं पोलीस स्टेशन असावं, म्हणजे महापालिकेच्याच कामाकरता ते पोलीस यंत्रणा राबेल. त्या ठिकाणी एखादा ACP लेवलचा अधिकारी, 2-3 PI, 7-8 PSI आणि एक 100च्या घरामध्ये पोलीस, त्यांचा पगार महानगरपालिकेनं गृह मंत्रालयाला त्या ठिकाणी अदा करावेत. परंतु महानगरपालिकेच्या अतिशय असलेल्या योग्य ठिकाणी पोलीस बंदोबस्त असणं गरजेचं आहे. जर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असता तरी ही घटना घडली नसती. आणि म्हणून जे अविचाराने वागतात त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ते कोणीही असो, कुठल्याही धर्माचा, जातीचा, पंथाचा, पक्षाचा असेल तरी त्याला त्यांनी केलेल्या कृतीचं प्रायश्चित त्यांना मिळालं पाहिजे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. प्रबोधन दिशा न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.